सर्वांना नमस्कार. मी मीनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना माझी खूप खूप शुभेच्छा. आज तीन संदेश, तीन गटांसाठी संदेश मी इथे द्यायला इच्छुक आहे. मला दीड वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नांदेडला झालेला आहे आणि तीन वेगळ्या गटांना मी खूप जवळून पाहिलेले आहे. एक आहे आमचे महिला सरपंच, जे की आमच्या पन्नास टक्के ग्रामपंचायतीला असतात. मी त्यांना वेळोवेळी भेटलेली आहे. बालिका पंचायत करतानाही त्यांची आणि माझी भेट झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये जितकी शक्ती मी पाहिलेली आहे ते अतुलनीय आहे. पण एक संदेश सगळ्या महिला सरपंचांना हे आहे की जेव्हा तुम्हाला आरक्षण दिला गेला तेव्हा ही अपेक्षा होती की तुम्ही पुढे येऊन महिलांच्या दृष्टिकोनातून गावांसाठी निर्णय घेणार आणि तशा काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होत नाही. पण माझी इच्छा आहे, माझी विनंती आहे एक महिला सी ओ म्हणून की सगळ्या महिला सरपंचांनी तशा पुढे येऊन कॉन्फिडेंटली तसे निर्णय घ्यायचे. मी माझ्या अनुभवाने सांगू शकते की जे निर्णय महिला घेतात ते इन्क्लुझिव्ह, सर्वांना सोबत एकत्रित घेऊन तसे निर्णय असतात की पुरुष पण घेऊ शकतात, पण महिलांमध्ये तशी प्रवृत्ती, तसा स्वभाव जास्त असतो. दुसरा संदेश आहे माझे महिला बचत गटांच्या महिलांशी. सगळ्यात जास्त माझा इंटरॅक्शन त्यांच्यासोबत झालेला आहे. त्यांचं काम या जिल्ह्यात अतुलनीय आहे. अतिशय चांगलं आणि सुंदर काम काय बचत गटांनी केलेलं आहे. पण एक विनंती, एक संदेश असं माझ्या अनुभवातून की अजून आणखीन महिलांनी पुढे येऊन त्यांचे बिझनेसचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. मला कधी कधी वाटते की ह्या आमची महिला रिस्क घेत नाही. तुम्ही जितक्या मोठ्या बिझनेसला पाहणार जगातले, त्यांनी रिस्क घेतलेला आहे. मोठा लोन घेतात, रिस्क घेतात आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचा बिझनेस चालवतात. आमची महिला कशी आहे, दहा रुपयेचा एक वस्तू बनवणार आणि त्याला बारामध्ये विकणार. माझी इच्छा आहे की दहामध्ये बनवलेला वस्तू पंधरामध्ये तरी विका, वीसमध्ये तरी विका आणि मोठे मार्केट शोधा त्याच्यासाठी. आम्ही प्रयत्नात आहोत. ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून ही विनंती आहे की मला कधीही तुम्ही इथे येऊन भेटू शकतात. माझा नंबर पब्लिक आहे, नंबर घेऊन मेसेजही करू शकतात. मी नेहमी आमच्या यंत्रणामार्फत प्रयत्नात राहते, पण थोडी विनंती आहे की त्यांनी अजून ॲक्टिव्ह व्हायचं. आणि तिसरा संदेश आहे माझी महिला कर्मचारी, ते वरिष्ठ सहाय्यक असू शकतात, शिक्षक असू शकतात, काहीच असू शकतात. मी कधी कधी पाहते की तुम्ही सुद्धा तुमच्या पोस्टिंगमध्ये कमी रिस्क घेतात. नेहमी म्हणतात, मॅडम मला थोडासा हेडक्वार्टरच्या जवळ द्या, आमची फॅमिली इथे आहे, आमचे हजबंड वर्किंग आहे, जे की मला मान्य आहे. कधी कधी तुमच्या घराची परिस्थिती असू शकते, पण माझी विनंती आहे, तुम्ही दोघी नवरा बायको काम करतात, कधी कधी तर रिस्क घेऊन अशा ठिकाणी काम करा जिथे मुलांना तुमची गरज आहे, जिथे आमच्या पंचायत समितीला तुमची गरज आहे. कारण की परत माझ्या अनुभवातून मी सांगते की तुम्ही जितकं सुंदर काम करतात तितकं दुसरा गट करत नाही. तर माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तिन्ही गटांना ही विनंती आहे की महिलाला ओळखलं जाते शक्ती म्हणून आणि ती शक्ती दाखवायची वेळ आता आलेली आहे. अम, आज आठ मार्च आहे, अम, जागतिक महिला दिवस आहे, त्याच्यासाठी सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.